चला, सकाळी सकाळी आपल्या बागेमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी गार्डनमध्ये जे जे कामं करणार माझ्या छोट्याशा बागेमध्ये ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, नक्की बघा. बागेमध्ये येता येता बघा हे किचनमधून निघाले वेस्टसुद्धा आणलं आणि बटाटे उकडलेलं पाणी, त्याच्यामध्ये बटाट्याची सालसुद्धा आहे, हे सर्व घेऊन आलेले आहे आणि पक्ष्यांचा खूप छान आवाज येत आहे.
बघा कुंडी पूर्ण खाली होती आणि मातीसुद्धा छान याच्यात भरलेली आहे, पण एकदम खाली माती आहे. मग त्याच्यातच वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या आणि बटाट्याचे जे मी उकडलेलं पाणी आहे आणि त्या सालसुद्धा होती बटाटे काढलेली, ते सर्व याच्यामध्ये टाकून देते, म्हणजे खत पण तयार होईल आणि वेस्ट जाणार नाही काही गोष्टीचा. आपण तेवढेच गोष्टींचा उपयोग छान होईल आणि निसर्गाची थोडी मदतसुद्धा होईल. बघा आता अंगूरचा वेलाची थोडी मी काळजी घेत आहे. वेलाचं असं झालं आहे, एक ठिकाण मी ठेवून नाही राहिली, पहिले एक या साईडने ठेवलेलं होतं, नंतर वर ठेवलं, पण परत ते वेगळ्या जागेवर ठेवलं. आणि सकाळी सकाळी आहे ना मी काय करत आहे बघा, आता या झाडाचे सगळे खालच्या खालचे जे खराब झालेले पानं आहे ते झाडं मुळाशी पानं आहे ते काढून घेते आहे. त्याच्यानंतर हे सगळं काम व्हायला बराचसा वेळ बागेमध्ये लागला. ही कामं छोटी वाटली तरी फार महत्त्वाची आहे, याच्यापासून कीड निर्माण होते, लागते बऱ्याचदा त्या पानांना. आणि इथे बघा पक्ष्यांचं सर्व खाली करून मी एक कलर दिला, पेंट, पाणी पण थंड राहील. आणि कालच दिलेला होता, आज छान सुकलेलं होतं. आणि वांग्याच्या झाडाची थोडी खराब झालेली पानं देखरेख सगळ्या झाडांची केली, त्याच्यामुळे समजेल कोणत्या झाडाला कीड लागली. बघा आता आपल्याकडे झेंडूचे फुलं जे होते तेच रो बी मी टाकलेलं होतं आणि त्याचे बघा वाटलं नाही यावेळेस मी कधी लावून नव्हतं बघितलं बघितलं उन्हाळ्याच्या टाईम, खूप छान रोपे तयार झाली. आणि आता याच्यामध्ये आहे ना खालच्या साईडनं बघा लक्ष दिल्यामुळे लक्षात आलं की खाली सुकलेले पानं आहे ते सर्व तोडून घेतले. आणि काल कलर दिला म्हणून सगळं बाग आपले अस्ताव्यस्त झालेले आहे ते थोडीशी आवरली आणि बाकी कुंड्यांना परत कलर द्यायचा आहे ते नंतर देईन. आणि याच्यातलं प्लास्टिक वगैरे काढून टाकते, बाकीचं परत हे आपल्या किचन वेस्टच्या कुंडीमध्येच वर उपयोग करते. त्याच्यानंतर बघा इथं हिरवीगार झाडं आणि इथं या झेंडूला खूप छान असे वरून आपण जेव्हा तोडत राहतो ना, एक ब्रांचेस आली की ते तोडले थोडेसे तर मग अशा खूप भरपूर येतात. आणि खालच्या साईडने असे झाडाचे पानं सुकलेले होते ते सर्व काढले, कारण मग कीड त्याच्यापासून सुरुवात होते. मिलीबग यावेळेस खूप लवकर झाडांवर येत असते. आणि शेवंतीची कुंडी पण सोबत लावलेली आहे त्याची, त्याच्यावर पण कीड होईल म्हणून मग लक्ष द्यावं लागते. त्याच्यानंतर बघूया हे बदामच्या झाडाला बघा मुंग्या लागल्या आहे, कारण हे बदामच्या झाडाला किडे वगैरे भरपूर असे असतात त्याच्यावर. आणि पण तरी बागेमध्ये ते इतकं सुंदर दिसत आहे हिरवगार आणि मनाने निघालं म्हणून मी तसंच ठेवायचा विचार सुरू आहे माझा. आणि जमलं तर बोन्साई करून बघेल. काल आईने आहे ना पूजेसाठी नवरात्रीच्या भरपूर असे गुलाबाचे फुलं तोडले, तोडले म्हणजे काहीच फुलं राहिलेले नव्हते, पण आता अचानकच आज बघितलं तर भरपूर परत फुलं आलेले आहे, कारण कड्या खूप लागलेल्या होत्या. पुदिना बघा हा छान निघाला आहे.
थोडं बागकाम केलं. आता आपली घरातली कामं वाट पाहत आहे. आता मी चालली आहे खाली. आणि आजचा व्हिडिओ, आजचं बागकाम तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. मला तर या फुलां झाडांकडे बघून जायचीच इच्छा होत नाही खरं म्हणजे. पण चला आता आवडला असेल ना चॅनल सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका, तुम्ही ते मात्र विसरता. धन्यवाद. सकाळी सकाळी बागेमध्ये आली, येताना बघा बटाटे उकडलेलं पाणी आणि याच्यामध्ये सालसुद्धा आहे बटाट्याची काढलेली. दुसरं म्हणजे वाटाण्याच्या शेंगा ह्या पण आणल्या, म्हणजे ही साल आहे वेस्ट सगळे. आणि याचा आता उपयोग करूया आपण खत बनवण्यासाठी.